दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड तालुक्यातील पिंपळगाव येथे मार्केटमध्ये लिलाव सुरू असताना येथील काही शेतकरी वर्गाची पहिले विकलेल्या मालाचे पैसे बाकी असून वारंवार सांगूनही व्यापारी पैसे देत नसल्याने पिंपळगाव बसवंत बाजार समितीत कांदा निलाव बंद पाडण्यात आला. दरम्यान पिंपळगाव बसवंत बाजार समितीमधील टोमॅटो आडतदार यांनी 2 कोटी 37 लाख रुपये बाकी असल्याने या प्रकरणी शेतकरी वर्गाने कांदा निलाव बंद पाडून पैसे अदा करण्याची मागणी यावेळी केली.
मी स्वतः आमरण उपोषणाला इथं बसेल, त्याला सर्वस्वी जबाबदारी तुमची प्रशासनाची आणि मार्केट कमिटीची राहील. हे तुम्हाला सगळं ऑन कॅमेरा लोकांसमोर, मीडिया समोर सांगतोय.
लिहून घ्या ना, लिहून घ्या ना.
हो, नाही लिहायचं नाही ना.
बोलतो याच्यानुसारच बोलू राहिलो.
हो, मी बघितलं, मी बघितलं, मी बघितलं नाना, मी बघितलं. 100 जमिनीचा इसार पावती मार्केट कमिटीचे उपसभापती आणि मार्केट कमिटी डायरेक्टर तिवारी साहेब यांच्या समोर झालेली आहे, असं या कागदावर लिहिलेलं आहे यांच्या समोर. हो, हा पुरावा आहे इसार पावतीचा.
शेतकऱ्यांना प्रथम मी आभार मानतो. शेतकऱ्यांनी शांततेत आंदोलन पार पाडलं. शेतकऱ्यांना आश्वासन म्हणजे आज तिरुपती होळकर यांच्या जमिनीची सरपावती आम्ही केलेली, त्याला आता 10 दिवसाची मुदत दिली, पेपरला देणार आहेत. त्याच्यानंतर आपण खरेदी होऊन साधारण 8 दिवसात त्यांचे पैसे मिळतील. आता 17 तारीख सांगितली आम्ही, 17 तारखेपर्यंत पेमेंट होऊन जाईल.
दरम्यान तात्काळ पिंपळगाव येथील police प्रशासन घटनास्थळी येत व्यापारी वर्गाला 20 तारखेपर्यंत पैसे देण्याचं आश्वासन देण्यात आलं आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.